कधी तुम्ही पुणे शहराकडे गेले का? कोण कोण पुण्याकडे गेलं त्यांनी वर हात करा. कशासाठी? कारेगावला कामासाठी गेले ना कंपनीमध्ये? कोण कोण फसलं तिकडे खरं सांगा. चुकून दुसऱ्या गल्लीला कोण कोण गेलं? अरे त्याला अजून मिशी आली नाही म्हणे मी चुकून गेलो. हा? हे बघा, माझं नाव नंदा आणि फसवा फशीचा आहे माझा धंदा. लॉकडाऊन पासून माझा धंदा बंद पडला. धंदा म्हणजे कोणता? हॉटेलचा धंदा बंद पडला. आता घर कसं चालायचं? ऐका ऐका ना रे, ऐका ना, ऐका ना. आता पोट पाणी कसं कर, पोट पाणी कसं भरायचं याचा विचार करावा लागेल. मग मी एक युक्ती सुचवली. खेड्या पाड्याचे लोक पुणे शहरात येतात पोट भरायसाठी. यांना गाठ व्हायचं आणि बकरू कसं कापायचं तसं कापायचं. गोर गुमट कातड पाहून फसतात, गोड बोललं म्हणजे फसतात. आता नव्वद टक्के मुलं वाढलेत आणि पन्नास टक्के मुली. मुली लवकर भेटत नाही, त्यामुळे मुलगा मुलं सहज फसतात. बघू आजही कुणी फसत की नाही.
आयला सकाळपासून पुणे शहरात आलो पण एक चहाचे हॉटेल सापडणार काय भंगार काय विचारायला हे? ए, चहावाले एक म- मजेदार अरे बाप. कोणता आवाज आला? कोणता चक्काटा आवाज आला ना?
ओ पाहुणा, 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 ओ तुम्ही तुम्ही तुम्ही, ओ पाहुणा, अहो तुम्ही,
हा?
अहो पाहुणा तुम्ही,
मी त्या कामना माणूस नाही हो.
ओ पाहुणा, अहो इकडे ना जरा दोन शब्द तर बोला माझ्याशी.
ओय हो की चुकी संग बुधवार पेठ महिला.
पाहुणा, बऱ्याच जणांना अनुभव आहे वाटतं बुधवार पेठेचा.
हा? हा.
हा. पाहुणा, अहो तुम्ही मला ओळखलं नाही?
का होय? आणि तुम्ही काय राव बाई, एका पुणे शहरामध्ये एका परपुरुषाला पाहून तुम्ही खुशाल टाळ्या वाजून इकडे बोलून घेतलं, तुम्हाला काही लाज बीज वाटते का नाही?
ओ पाहुणा, अहो मी तुम्हाला ओळखते. परपुषाला म्हणजे
अरे बरोबर आहे ना बाई, म्हणजे कधी घेणं नाही देणं नाही, खुशाल कंदील लावून हातात देणं, ते दिव्याची वात हो, मी तुम्हाला ओळखत नाही काय नाही.
काय? अहो ऐका ना पाहुणा, मी तुम्हाला चांगली ओळखते म्हणजे ओळखते.
मला ओळखता?
अ?
आयला कस काय हो? मा- मला कस काय ओळखता?
अहो काय पाहुणा, अहो तुमचं गाव
मा- माझ्या गावाकडले, माझ्या गावाकडले का तुम्ही?
आणि मग तुमच्या गावाकडली आहे
हो, माझ्या गावाकडले.
आणि मग अहो तुमचं गाव अलीकडून, माझं गाव पलीकडून.
तुमचं गाव कुठं आहे? म्हणजे तुमचं गाव अलीकून आणि माझं गाव पलीकून, मध्ये फक्त एक नदीच आडवी.
अलीकडून पलीकडून नदी आडवी आहे.
बापरे, म्हणजे अलीकून पलीकून आटून नाटून द्या भेटून.
अलीकडून पलीकडून आटून नाटून कशाला घ्या भेटून?
आला नाही म्हणजे आणि माझ्या गावाकडले सांगा बरं का माझ्या गावाचं नाव
आणि मग काय? अहो तुमच्या गावाचं नाव ते हे ते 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 ते
सांगा ना, सांगा ना, सांगा सांगा ना आता. ते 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 आपलं अं, सांगवी.
सांगवी.
आयला काय डोंगर आहे राव, काय डोकं.
ए, डोंगर नाही, डोकं डोकं.
आयला माझं गावाचं नाव सांगितलं,
आणि मग काय?
माझं नाव सांगा.
अहो तुमचं नाव हे नाही का ते?
नाही आयला, हे अशी मजा करता तुम्ही बी, मला हेच पटत नाही.
नाही, अ, आ- आठवू द्या ना. आता आपण दोघं लय लहान होतो, सोबत खेळत होतो, गोट्या गोट्या आयुष्य दांडू, काय सांगायचं आता.
इतकं दांडू
आणि मग मी सारखी दांडू धरायचे आणि तुम्ही इट्टू फेकायचे.
एवढं जुनं नाही आठवत मला, एवढं जुनं नाही आठवत.
नाही आठवत? मग म्हणून तसंच मलाही एवढं जुनं तुमचं नाव आठवत नाही, पण चेहरा पट्टी आठवत.
हा, माझं नाव माझं नाव सांगा.
तुमचं नाव ते ते
ते आपलं ते पंकज नाव बाई का?
आहा, पंकज खंडकुप्पे.
हा, खंडकुप्पी नाही, खंडकुपच्या.
खंड खंडकुपच्या
हम्म, माझं नाव खंडकुपच्या आणि माझ्या बापाचं नाव वरुण उपच्या,
खंडकुपच्या. आणि तुमच्या भावाचं नाव?
निस्ता आपच्या.
आमच्या. बरोबर बरोबर.
आपल्या गावाचं नाव सांगायला तुम्ही, आपल्या गावाचं नाव ते वाकवली ना, वाकवली कनवली कुतवलीच्या अलीकडं.
वाकवली, बरोबर आहे. बरोबर बरोबर. अहो काय सांगायचं, माझ्या आईचा खूप मोठा मन.
हा काय नाही, माझ्या बापाचं बी मोठं होतो मग.
काय? अहो तुमचे तुमचे वडील रोज येतात, करतात आणि जातात.
हा काय करतात, काय करतात?
काय जेवण खावण करतात आणि निघून जातात.
हा जेवणा खावण्याचं नाव घ्या ना पहिले काय.
असं आहे का?
आणि तुम्हाला काय असं दम्याचा आजार असल्याने बोलता तुम्ही.
अहो पाहुणं काय सांगायचं, माझी आई कुणालाच नाही म्हणत नाही.
हा
हा, कुणालाच नाही म्हणत नाही.
बरंच खानदानी घर दिसतं मग तुमचं.
आणि मग काय, कुणाला बी या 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 या.
कशाला या या म्हणते.
अहो या, चहा पाणी घेऊन जा, रस्त्याच्या कडेला आमचं घर आहे ना.
हा माझा बाप बी कधी बी गेला असेल तर तुमची आई कधी नाही म्हणली नसेल.
माणूस की. अहो कशाला
चहा पाण्याला, चहा पाण्याला
चहा पाण्याला रे, चहा पाण्याला. बरोबर. माझी आई कुणालाच नाही म्हणत नाही, मी तेच तर सांगते.
कधी कधी माझा बाबा अर्ध्या रात्री जाऊ द्या, तुमच्या आईनं ताटच केलं असेल, जेवणाचं ताटच केलं असेल.
काय? हो बरोबर, जेवणाचं ताटच केलं असेल.
काही म्हणा बाई, तरी म्हणलं तुमचं नाक आणि माझं नाक सारखं कसं काय दिसतं काय?
सारखंच आहे का रे? नाक सारखं आहे का?
आहे ना. काही म्हणा बाई, मला एवढं पुणे शहरामध्ये म्हणजे आनंद झाला. अहो गावाकडची एखादी काळी कुत्री जरी भेटली तर मला आनंद वाटतो.
ए, कुत्री म्हणतो का मला?
तुम्ही कुत्री नाही हो बाई, म्हणजे गावाकडचा एखादा माणूस भेटला तर मला आनंद वाटतो.
मग हा होतात ना माणसं आहोत, बरोबर
अहो दगडाच्या गाठी भेटी होतात, आपण तर माणसासारखी माणसं आहोत, आहे का नाही बाई? काही म्हणा, मला आनंद झाला बाई एवढ्या दूरची बाई मला आपलं गावाकडले बाई तुम्ही, आणि कुशल इकडे पुणे शहरामध्ये काय करताय हो?
हो ना.
का बरं नाराज काय तुम्ही?
अहो काय करावं, माझ्या बहिणीसोबत लग्नच होत नाही.
काय बाई तुम्ही बी एवढाच विषय लग्न होत नाही.
होत नाही.
अहो बाई आजकाल पोरी म्हणजे पोरांना पोरी भेटा ना, आता तुम्ही असं करा, तुम्ही पाच पन्नास हजार रुपये कुणाला हुंडा द्या.
भेटा ना. हुंडा?
का काय
अहो हुंडा कुणाला कमी आहे? अहो चार चार बंगले आहे पुणे शहरात.
नेमकं बंगले आहे का बंगले?
बंगले बंगले बंगले.
हा बंगले असतील.
अहो शंभर एकर बागायती शेती काळी भोर.
काळी भोर, एक तुकडा बी गोरा पण नाही.
हा अजिबात नाही.
खायला
अहो आमच्या विहिरीला भसा भस भसा भस पाणी.
काय झालं?
आमच्या विहिरीला भसा भस भसा भस पाणी.
हम्म, बरे बोरिंग चांगले, बोरिंग घ्यायची गरज नाही आता एवढी.
अहो पिकाला एवढी वाढ आहे ना, काय सांगायचं, पंधरा दिवसाला कापावं लागतं.
हम्म, आणि ते कापत जा. आता उन्हाळ्याचे दिवस लागले बरं का. ते उन्हाळ्याचे दिवस म्हणजे कसं आहे, पीक पाणी खराब होतं, लवकर लवकर ते गवत कापत जा.
बरोबर बरोबर बरोबर.
मला तेच म्हणायचं तुम्हाला बी हा असं मग तेच मला म्हणायचं का एवढं एवढी जमीन आहे बाई, एवढे पैसे आहे तुमच्याकडं,
विचू काट्याचं कसं आहे, लेकरं बाळ खेळतात. बरोबर. एवढी जमीन आहे, एक कोटी बँकेत आहे, बँकेत.
एक कोटी रुपये बँकेत आणि काही सोनं नाणं काही आहे?
हो. अहो माझ्या आईचं डबुल डबुल सुद्धा बँकेत ठेवले.
हा हा ते डबुल दाबून ठेवा माग, ते ते पुढं काढूच नका बरं का.
हो दाबून ठेवले. अजिबात पुढे कशाला काढायचं, मागच ठेवायचं ते.
हा मला काही म्हणा बाई, एवढी मोठी जमीन आहे, एवढी मोठी प्रॉपर्टी आहे, याच्यातून कुणाला पाच पन्नास हजार रुपये होणार आहे? कुणी तुमच्या बहिणीबरोबर असं खेळत लग्न करून
अहो पाच पन्नास काय, मी तर सगळं द्यायला तयार आहे. हो मला ना संसार परपंचाचा खूप त्याग आलाय, मी दिंडीत जाणार.
म्हणजे एवढं देऊन सुद्धा तुमच्या बहिणीबरोबर कोणी लग्न करत नाही?
अहो तुमच्यासारखं ना नाही ना, नाही
काय झालं? एवढं देऊन सुद्धा तुमच्या बहिणीबरोबर लग्न करत नाही?
नाही हो.
तिला मुद्द्याची जागा नसेल हो.
अय चावट, मुद्द्याची जागा नस. माझी बहीण देखणी सोजवळ आहे.
असं का?
हा बोला ना.
तुम्हाला एक बोलू, मी स्वतः हुंड्याचा नवरदेव आहे.
काय
एवढं एवढी जमीन, एवढं प्रॉपर्टी तिला देणार आहे?
तिलाच देणार आहे आणि मी संन्यास घेणार आहे, तीर्थाला जाणार, राम राम विठ्ठल विठ्ठल करणार.
कशाला कशाला जाणार तीर्थाला, वारकरी बिघडायला?
ए, वारकरी बिरकरी कशाला नको, ही मोहमाया या संसारात मला फसायचं नाही बाबा.
ते जाऊ द्या तुम्ही तिकडं, मला पहिले तुमची बहीण पाहू द्या कशी.
बहीण दाखवू दाखवू बाई करू नका.
तुमची बहीण दाखवा मला. हा दाखवा. व बापरे,
का बाई करू नका, करू नका.
काय नाव आहे? करू नका. बापरे, माझं बी तसंच नाव आहे, केल्याशिवाय राहू नका.
काय नाव आहे तुमचं?
कसं आहे आपलं नाव? करू नका आणि केल्याशिवाय राहू नका.
छान नाव आहे.
माझं बी तसंच नाव आहे.
बघा ना माझी बहीण
तोंड कुठे गेलं इथं?
खाली तोंड राहतं का?
ए, तोंड ते नीट काढा लावा नाही, पाहू द्या मला नीट बोलू.
बाई करू नका.
अरे वा रे वा
रतन तुकडा आहे तुकडा.
वा वा वा, पोरगी आवडली वा, पोरगी आवडली.
आवडली आवडली.
आजच्या आज लग्न, आजच्या आज लग्न, दहा वाजता लग्न, अकरा वाजता वरात आणि बारा वाजता घरात.
अच्छा लग्न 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 बरं.
एक मिनिट बी टाइमपास नको आता.
एवढी घाई चांगली नाही, देवधर्म करावा लागल.
नाही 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 बाई, लवकर लवकर लग्न लग्न करा तुम्ही. ऐका माझं, आजच्या आज लग्न करा हो.
अच्छा लग्न
हा मग ते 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 लग्न जाऊ दे, पहिले स्वागताची तयारी करा.
काय?
अहो अ बाई अ बाई, मला नवरी पोरगी कशी पहिले चेक तर करून पाहू द्या.
अय, चेक करायची काय काय म्हैस आहे का?
नाही नाही, आजकालच्या तरुण पिढीला माझी नम्र विनंती का नवरी पोरगी पहिले चेक करूनच घ्या. कसं आहे, ऐन टायमाला जर वरातीत बाळातीन झाली तर काय व्हायचं?
काय बोलताय काय पाहुणं, तुम्हाला काय अक्कल विकल आहे का नाही?
तपासूनच घेतली पाहिजे हो पोरगी. कसं आहे काय
तपासून घ्यायला काय ती गादी आहे काय साडी आहे? हा
नाही ते बी बरोबर आहे तुमचं, पण पोरगी मला आवडली बा, आजच्या आज लग्न करा.
आवडली ना? पाठवून दिली तयारीला.
हा हिला तयारी करायला पाठवून द्या.
काय करू नका.
तिला मी आवडलं का विचारा ना, म- कसं आहे मी आवडलं का नाही ते?
तुला नवरदेव आवडला का? हो आवडला.
<laughs> तरी अजून तेल नाही लावून आलो डोक्याला, डोक्याला तेल नाही लावून आलो ना, डोक्याला तेल नाही लावून आलो अजून. हे बघ असं केस आणले मी, तरी पोर पोरीला मी आवडलो.
आम्ही विचारलं का?
नाही नाही काही म्हणा, मला पोरगी आवडली बा. हिला तयारी करायला पाठवून द्या.
आवडली ना? काही करू नका, तयारी करायला जाय.
हा जा तयारी करायला पाठवून द्या. कसं आहे मला ते अं, काही म्हणा पोरगी भारी बा, चायला पण काही घोटाळा तर नाही दिसत. नाही नाही अहो आजच्या लग्न.
कशाला घोटाळा? पाहुणा आजच्या आज लग्न. पाहुणा आज तर वार रविवार हो.
हा आज वार रविवार आहे, बरोबर.
रविवार पाहुणा, रविवारच्या सरकारी सुट्ट्या, सगळे बँक बंद असतात.
आज रविवार आहे खरं.
ओ
काय मी कसं आहे बाई, खेडेगावातला माणूस, मला काय तारीख आणि वार ते एवढं काही माहिती नाही.
मग मी तेच तर म्हणते, सगळ्या बँक बंद. आमचं डबुल बी बँकेत आणि एक कोटी बी बँकेत. अहो खर्चासाठी थोडेफार पैसे पाहिजे की नाही? बाशिंग बिशिंग हळद वगैरे वगैरे घ्यायला, बँड लावायचा, डीजे लावायचा.
म्हणजे एवढे एवढे विकीला लागले तुम्ही,
अहो नाही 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 पाहुणा, तसं नाही. हे सगळं तर तुमचंच होणार.
ही सगळी प्रॉपर्टी माझी आणि मग थोडेफार मी पैसे असे बाहेर नाही.
तुमचे बाहेर कशासाठी चोऱ्या होतात ना आता, सगळं बँके आणि फोन न व्यवहार चालू.
टेन्शन नका घेऊ बाई, सोयरे माणसं झालो आता आपण, आता नातेवाईक झालो आपण.
हा? आणि मग काय? हा?
माझ्याकडे पंचवीस हजार पडेल.
पंचवीस हजार हा?
हा त्या पंचवीस हजार रुपये घ्या आणि बँडवाला आणि ब्राह्मण एवढेच बोला आणि वराती बोलवा काही वराडी मित्रमंडळी पाच सहा जण.
असा
हा कोरोना काळात कसं होतं बाई, दहा बारा लोकांतच लग्न करायचे कोरोनामध्ये.
कसं? बरोबर बरोबर आहे.
हा जास्त लोक येऊ देत नव्हते.
येऊ देत नव्हते.
हा तसंच करा मग आता बी.
तसंच करू आपण.
हा जास्त माणसं बोलू नका, कशाला खर्चात पडता आहे की नाही.
द्या द्या द्या.
पैसे घ्या पण बाई आजच्या आज लग्न करा बरं का.
नाही नाही आजच्या आज लग्न
हा दहा वाजता लग्न, अकरा वाजता वरात, बारा वाजता हूं घरात
काय लय घाई पाहुणं
पैसे सांभाळून ठेवा, चोर लोक आहे तिकडं.
याच्यात ठेव
हा तर कुठे बी ठेवा तुम्ही, मला काही घेणं नाही, पण तुम्ही आजच्या आज लग्न करा बा.
पाहुणा.
हा
आमच्यामध्ये कशी पद्धती माहिती का?
कशी?
नवरीचे कपडे नवरदेवाने घालायचे, नवरदेवाचे कपडे नवरीने घालायचे. नवरदेवाने नवरीचे कपडे घातले नाही तर नवरदेव मांडपात मरतो.
काय झालं?
नवरदेवाचे नवरीचे कपडे नवरदेवाने घातले नाही तर नवरदेव मांडपात मरतो. आमचा देव लय मोठा.
अरे बस असं नाही तिकडे नी मायनी लावरी तुझी ने.
ए!
अशी कोणती पद्धत आहे तुमची, कोणत्या जातीची आहे तुम्ही रे? हा का भावात एका टोल्यात मग
आमची का असं काही गरज नाही लग्नाची, मी दुसरा नवरदेव शोधेल.
अरे कोणती जात आहे अशी तुमची? न- हा. अरे अरे ऐक ना.
लग्नासाठी कोणी तयार असेल तर निवर हात करा.
नवरीचे कपडे नवरदेवाला,
हा,
नवरीचे कपडे नवरदेवाला आणि नवरदेवाचे कपडे अरे लग्न.
नवरदेवाला, नवरीला. अहो लग्न होऊस तर फक्त पाच मिनिटासाठी.
अरे बाई जमणार नाही, पैसे दे इकडं.
पैसे कधी दिले?
अरे पैसे दे इकडे.
केव्हा दिले? तुम्ही पाहिले का पैसे देताना?
अरे तू पैसे दे.
कधी दिले
अरे बाई अरे तू आता फ्रीज मध्ये पैसे ठेवले ना.
मला माहित नाही.
अरे चांगले लूटमारीचे धंदे सुरू केले यार तुम्ही बी.
काय लूट मारते जाते?
अरे पैसे द्या ना बाई, असं काय करते?
नाही म्हणल्यावर नाही.
अरे पैसे दे. अय, तू नियम आहे दे ना पैसे, दे ना पैसे.
ए!
मी घरी बाई माणूस आहे बाई, द्या ना होते पैसे द्या ना.
नाही नाही, पैसे विषय काही नाही. मी दुसरा नवरदेव शोधून घेईन. असे शंभर हजार नवरदेव उभा आहे.
हा सगळे शंभर हजार नवरदेव करते ना, करते ना सगळा नासाडा.
कशाचा कशाचा?
हा, काय बाई काय तुम्ही बी असं बोलता येड्यावानी. बाई जाऊ द्या, साडी घालायची ना?
हा
हा चला मग आणा तुमचं काय सामान असेल ते आण.
आणू? तुम्ही काढा ना कपडे, काढा कपडे.
काय काढा ना कायला बाई तू थांब जरा, लग्न होते पहिले इनाच काटा काढ.